मंडळी, kishkinda recipeमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालकची भाजी बनवून दाखवणार आहे. चला तर मग बनवूया. गॅस असा आपण चालू केला, त्याच्यावर कुकर ठेवलेला आहे. आता ही अशी भाजी टाकायची पालकची. ह्या मिरच्या आहेत, 8 मिरच्या घेतल्यात तोडून. तुम्हाला जास्त तुम्ही घेऊ शकता, तिखट जरा हवं असेल जास्त तर. हे असं शेंगदाण्याचं कूट, ह्यात लसण पण कुटलं आहे मी. टमाटर टाकलं एक आणि थोडीशी तुरीची डाळ टाकली आहे. तेल वगैरे काहीच टाकलेलं नाही, तेल टाकायचंच नाही आहे. तेल नंतर आपण फोडणी देणार आहे तेलाची. आता ह्याच्यात काहीच टाकायचं नाही. आता एवढं हे असं हलवून घ्यायचं थोडंसं. आणि हे पालकचं पाणी हे झालं की आपण हे असं असं पाणी सुकून गेलं. आता ह्याचं पालकमधलं पाणी हे पूर्ण सुकलंय. आता आपल्याला पाणी ओतायचं, एक ग्लासभर पाणी ओतायचं. हे असं पाणी टाकायचं एक ग्लास भरून. आता आपण शिट्टी लावून घेऊया. 2 शिट्ट्या देऊया आपण याला. तर असे आपण 2 किंवा 3 शिट्ट्या करून घेऊया. आपण आता ह्याला गॅस बंद केलेला आहे. भाजी बघूया आपण अशी. थोडी अशी घोटून घेऊया चांगली. थोडं मीठ टाकून घेऊ आपण ह्यात. अशी चांगली घोटून घेऊ. मिरच्या पण आहेत त्या असं घोटल्याच्या नंतर बारीक होऊन जाणार. चांगली घोटून घेतली, बारीक झाले. आता आपण ह्याला फोडणी देऊया.
आता ही आपण थोडंसं तेल टाकूया, जास्त टाकायचं नाही. आपलं जिरं भिजेल एवढंच. पालेभाजीला ते शेंगदाण्याचं तेल सुटतं ना, त्याच्यामुळं जास्त तेल टाकायचं, मग ती भाजी तेलकट होईल. चांगलं गरम तेल झालं की थोडंसं जिरं टाकून, कारण आपण लसणाची फोडणी देणार नाही, लसण पहिलेच मी त्यात टाकलेलं आहे. आता ह्यात आपण गरम झाले हे जिरं टाकून घेऊया थोडंसं. एक चमचा मी जिरं टाकलेलं आहे आणि हे हिंग थोडंसं आणि हळद घेतलेली आहे, तर हे टाकणार आहे मी. टाकून झाली आपली भाजी आता, पालकची भाजी. बघा कशी दिसते मस्त रंगीत आणि 2-3 माणसासाठी ठीक आहे, व्यवस्थित झाली चवदार भाजी. आता थोडं ह्याचं कमी गॅसवर थोडीशी शिजून द्यायची आणि झाली. मग भाताबरं खा, चपाती बरं खा, भाकरी बरं खा, कसं पण खाऊ शकता तुम्ही. हे बघा अशी भाजी चांगली शिजायला लागली. चांगला रस उतरले चांगला व्यवस्थित. अशी ताटात काढून घ्यायची. ही झाली आता आपली पालकची भाजी. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.